Bopdeu Ghat Pune. बोपदेव घाटातअपहरण करूनतरूणीवरअत्याचार. गेल्या काही दिवसांमध्ये अत्याचाराच्या घटनांनी राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. अशातच सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात गेल्या दोन दिवसामध्ये तीन अत्याचाराच्या संतापजनक घटना समोर आल्या आहेत. यामधील दोन घटनांमध्ये तीन अल्पवयीन मुलींचा समावेश आहे, तर एका घटनेत तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची माहिती आहे. या तीन घटनांवरून महिला कुठेच सुरक्षित नसल्याचं चित्र दिसून येत आहे. एका घटनेमध्ये दोन चिमुकल्या मुलीवर शाळेला जाणाऱ्या स्कूल बसमध्ये लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली, तर दुसऱ्या एका घटनेत आपल्या जन्मदात्या नराधम बापाने आपल्या मुलीवर घरातच अश्लील व्हिडिओ दाखवत गेल्या एका वर्षापासून लैंगिक अत्याचार केला. तर तिसरी घटना म्हणजे आपल्या मित्रासोबत पुण्याच्या जवळच असलेल्या बोपदेव घाटात फिरण्यासाठी गेले असतानाच एकवीस वर्षीय तरुणीचे अपहरण करून तिच्यावर येवलेवाडी परिसरात तिघांनी सामूहिक अत्याचार केला. या घटनांनी शहर हादरले आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद, आपल्या सर्वांचे आभार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ज्यादा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. नमस्कार.